आज आपण अगदी सोप्या पद्धतीत दही कढी कशी बनवायची ते पाहतोय. कढी तुमची फुटत असेल तर ती फुटू नये म्हणून काही टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. घट्ट दही घेतलं या ठिकाणी मी एक वाटीला थोडंसं कमी असेल इथपर्यंत. दही हे आंबट असणं गरजेचं आहे, कढीसाठी आंबट दही वापरलं जातं. आणि 1.5 चमचा इतकं मी बेसन घेतले. चमच्याने दही बघायला गेलात तर 5 चमचे आहे आणि बेसन 1.5 चमचे. आता बेसन आणि दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातल्या ज्या गाठी असतील, गुठळ्या असतील त्या मोडल्या जातील. तर गाठी गुठळ्या मी या ठिकाणी पहा व्यवस्थित सोडून घेतल्यात, मिक्स झालं आहे, कुठेही गाठी नाही आहेत. आता यामध्ये मी पाणी घालते, साधारण 1 ग्लास इतकं मी पाणी घातले. कढी तुम्हाला किती पातळ हवी आहे, जाड हवी आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी पाणी घालू शकता. मी या ठिकाणी 1 ग्लास पाणी घातले. आता पाणी घातल्यावर व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स झालेलं आहे, व्यवस्थित मी मिक्स करून घेतले. तुम्ही चमच्याने मिक्स केलं तरी चालेल. आता यामध्ये मी थोडीशी हळद घातली, पाव चमचा इतकी. तुम्ही हळद फोडणीत जरी घातलीत ना तरी चालेल. मी या ठिकाणी घातले, व्यवस्थित मिक्स करून घेते. आता कढी बनवण्यासाठीचं हे मिश्रण जे आहे आपल्या दह्याचं हे तयार झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करतोय. या ठिकाणी 1 चमचा इतकं मी तूप घातलं, 1 ते 2 चमचे तुम्ही तूप घालू शकता. तेल घातलं तरीही चालेल. मोहरी घालायची आहे अर्धा चमचा. मोहरी तडतडली की जिरा घालायचा. जिरा तडतडला की यामध्ये 6 ते 7 कढीपत्त्याची पानं घालायची. आणि या ठिकाणी मी हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं मिश्रण घालते, ठेचून घेतले मी. 4 ते 5 पाकळ्या लसूण, 2 हिरवी मिरची हलकीशी तिखट होती, बारीकवाली वापरली आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा मी ठेचून घेतला. मिश्रण परतवून घेतलं. फ्लेम बारीकच ठेवायची. चिमूटभर हळद घालते, अगदी चिमूटभर, आणि 2 चिमूटभर इतकं हिंग घातलं. आता ते देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेतोय. फोडणी जी आहे ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, तरच तो फ्लेवर जो आहे तो कढीमध्ये उतरतो. मंद आचेवरती फोडणी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे मिश्रण बनवलं होतं ना दहीचं आणि बेसनाचं, ते मी घातलं. आता फ्लेम माझी आहे ती बारीक आहे आणि बारीक फ्लेमवरती मी सतत ढवळत आहे, कारण आपण यामध्ये बेसन घातले. जर तुम्ही ढवळलं नाही तर बेसनाच्या गुठळ्या होतील. हळदीचा रंग लगेचच येत नाही, तर थोड्या वेळाने म्हणजे जशी कढी उकळते तशी हळद तिचा रंग सोडायला सुरुवात करते. आता बघा 5 ते 7 मिनिटं तरी मी कढी अशीच ढवळत आहे, जेणेकरून ती फुटत देखील नाही. जर तुम्ही असंच ठेवलं, ढवळलं नाही तर बेसनाच्या गुठळ्या देखील होतात आणि दुसरं म्हणजे दह्याची कढी जी आहे ती फुटू लागते. त्यामुळे मी सतत मिक्स केलं, जवळजवळ 7 मिनिटं या ठिकाणी मी मिक्स केले. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत मिक्स करत राहायचं.
सुरुवातीचे 2-3 मिनिटं मी फ्लेम बारीक ठेवली आणि त्यानंतर थोडीशी वाढवली. व्यवस्थित उकळी आलेली आहे पहा. उकळी आल्यानंतरला 2 मिनिटं उकळी घ्यायची आणि त्यानंतर मीठ टाकलं आहे, चवीपुरतं मीठ, आणि या ठिकाणी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर घातल्यानंतरला मिक्स करायचं. कढीला तुम्ही जेवढा जास्त वेळ शिजवाल तेवढीच ती चवीला भन्नाट लागते. या ठिकाणी 1 चमचा इतकं साखर घालायची आहे. साखर मी थोडी कमीच घालते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरीही चालेल. आता या ठिकाणी साखर घातल्यावर मिक्स केलं. आता परत एकदा आपण ही कढी जी आहे ती उकळवून घेतोय. तर मीठ, कोथिंबीर आणि साखर घातल्यानंतर मी 5 मिनिटासाठी ही कढी उकळवून घेतली. गॅस बंद केला. आपली दह्याची कढी ही तयार झाली आहे. जवळजवळ 15 मिनिटं मला लागलेली आहे ही कढी बनवण्यासाठी, म्हणजे 12 ते 15 मिनिटं तुम्ही समजू शकता. तुम्ही देखील रेसिपी ट्राय करा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. भेटतोय आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.